आणि आपल्याकडं गुणवत्ता आहे, प्रत्येकाकडं आपल्याकडं गुणवत्ता आहे. आपले छोटे छोटे समाज आहेत, सामाजिक प्रश्नावर त्या त्या समाजाच्या आपल्या संघटना आहेत, परंतु एकूण जेवढ्या ओबीसी मध्ये घटक आहेत, किती आहेत सर ते?
357.
357 जाती ओबीसीच्या आहेत. ह्या एकत्रित आतापर्यंत महाराष्ट्रात दुर्दैवाने झाल्या नाहीत. मराठा आंदोलनाच्या या पार्श्वभूमीवर मी नाव सातत्याने, तुम्ही लोक कशाला सातत्याने त्या जरांगेचं नाव घेताय? अहो ती कळसूत्री बाहुली आहे. तुम्ही झपाटलेला पिक्चर, पठाडलेला पिक्चर, पछाडलेला पाहिलाय का? त्याचा तो बावला आहे, तो बावला असतो तो, आणि ते बावला नाचवणारे मागे असतात ते, त्या पद्धतीने ते बावले नाचवतात. आणि तो बावला नाचतो आणि कोणाच्या मानगुटीवर बसतो? तो स्वतः ताकदवान नसतो, त्याचा जीव असतो कपाळामध्ये. आणि मग जेव्हा तो हिरो आहे ना, त्या विलनच्या कपाळात अशी गोळी छाटून त्याला आरपार जेव्हा जाते तेव्हा तो मरतो. अशातला प्रकार आहे. अहो या माणसाला गेली 3-4 महिने आम्ही ऑब्झर्व करतोय. आमचं आयुष्य गेले राजकारणात, समाजकार्यामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये कैक लोकांचं योगदान आहे. हा कोणालाही एकेरी बोलतो, काही बोलतो, हा सुप्रीमो झालाय. शेकडो जेसीबी येतात, फुलं उधळली जातात, ती फुलं आपण तयार करतोय, कष्टकरी आपण आहोत. आणि म्हणून याला नाचवणारे, याला पुढे करणारे महाशक्ती वेगळ्याच आहेत. याच्या आडून आपले जे छोटे वर्ग आहेत, छोटे समाज आहेत, हे त्यांना पूर्ण मारायचे. आणि मग प्रमोदजी तुम्ही घोषणा दिली ना, घेतल्याशिवाय राहणार नाही. अहो ती आपले आहे ते घ्यायचं कोणाकडूच नाही, जे आहे ते टिकवायचंय. आम्ही सुद्धा सर्व मंडळी इतर बहुजन समाज, मराठा समाजावर कायम सातत्याने आम्हाला राहावं लागतं. आम्ही संस्थांमध्ये कामं करतो. गेली 35-40 वर्ष या तालुक्यातल्या संस्थांमध्ये जसजशी बाळासाहेब असतील, आम्ही प्रमोद स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सहकारामध्ये आम्ही काम करतो. पाण्याच्या प्रश्नात गेली काही वर्ष आमच्यासारखा कार्यकर्ता आम्ही काम करतो. त्या त्यावेळेस त्या त्या पक्षाच्या प्रचारासाठी बी आपण येतो. राजकीय दृष्ट्या आपले पक्ष सुद्धा वेगळे असतील कदाचित. काही नदी बारमाही कशी होईल, मुळा नदी जिवंत कशी होईल, छोट्या मोठ्या धरणांसाठी योगदान दिलेले आम्ही माणसं आहोत. राजकीय सुद्धा पक्षाच्या प्रचारासाठी येतो, परंतु ओबीसी हा वर्ग दिवसेंदिवस हा पछाडलेला आहे, मागं चाललेला आहे.
आणि ज्यांना भरपूर आहे ते म्हणतात आम्हाला आरक्षण द्या. अरे 52% एकूण आरक्षण सध्या घटनेच्या तरतुदीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. छोट्या वर्गांसाठी दिलं, आदिवासींसाठी दिलं, मागासवर्गीयांसाठी दिलं, ओबीसीसाठी दिलं, एनटीसाठी दिलं. परंतु कुणबी ऑलरेडी ओबीसी मध्ये घुसलेलेच आहेत. तुम्ही म्हटले कोणीतरी की 80% आपल्या तालुक्यात कुणबी झाले आहेत, ते बरोबर आहे, सत्य आहे. ते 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 प्रांत येतात, आपण त्यांच्यावर दबाव आणतो. पालवे नावाचे प्रांत होते वंजारी समाजाचे, क्षीरसागर साहेब होते तेली समाजाचे, मेत्रे सरांचे आमचे मित्र दोन्ही बी, ते दोघे आहेत झाले आता कलेक्टर झाले आहेत. क्षीरसागर साहेब मुंबईचे कलेक्टर आहेत, पालवे साहेब पालघरचे शिव आहेत. असे काही आहेत ना. त्यावेळी ते म्हणायचे, अहो तुम्ही हे घेताय दाखले करताय, तुम्ही सांगताय, पण पावर काय तुमच्या मानगुटीवर बसले एकदा. ठीक आहे, आपल्या जे काही गुणवत्ताधारक आहेत, ज्यांच्याकडे मेरिट आहे, ज्यांच्याकडे पात्रता आहे, लायकी आहे, अनुभव आहे, ज्ञान आहे, ते टिकलेत. पण इथं ज्यांच्याकडं समजा काहीच नाही त्यांच्या मानगुटीवर येता बसलेत. म्हणजे त्या पंक्तीमध्ये, आपल्या पंक्तीमध्ये वाटेकरी आता वाढायला लागलेत, ऑलरेडी वाढले तर आणखी वाढायला लागले. आम्ही सुद्धा तालुक्यामध्ये मराठा आरक्षणाला पाठिंबा दिली माणसं आहोत. भुजबळ साहेबांनी सुद्धा मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलाय. जाहीर विधानसभेमध्ये भाषण ऐका की मराठा समाजामध्ये सुद्धा जो गरीब वर्ग आहे, उपेक्षित वर्ग आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. ऑलरेडी 10% आहे ते खुल्या वर्गासाठी EWS 10% आरक्षण आहे, 52 प्लस 62. परंतु घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी 52% जातीनिहाय आरक्षण दिलेलं आहे. याच्यामध्ये 1% सुद्धा कायद्याने वाढणार नाही, तुम्हाला सांगतो. त्यासाठी घटना बदलावा लागेल, पार्लमेंटमध्ये कायदा करावा लागेल, राज्य सरकारला सुद्धा विधानसभेमध्ये स्वतंत्र विधेयक मांडावं लागेल आणि मग राज्य शासनाने ठराव करून लोकसभेत पाठवावा लागेल आणि घटना बदलून तामिळनाडू सारखं स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण द्यावं लागेल. जसं मुस्लिम समाजाला 5% आरक्षण दिलं ते टिकलं नाही, मराठा समाजाला आरक्षण दिलं ते टिकलं नाही. त्यामुळे आज जे म्हणतात ना 57% कुणबीच्या नोंदी सावड, खोटं आहे सगळं, तुम्हाला सांगतो. अहो काही मंत्री म्हणतात 27 लाख मिळाले, काही म्हणतात 52 मिळाले, कोणी म्हणतात 57% मिळाले. हे सगळं खोटं आहे. होता तो आमच्याकडे एवढ्या कुणबी नोंदी सापडल्या. कोतुळेश्वर मंदिरात दर्शन तिथं घ्यायला आल्यानंतर तिथल्या पुजाऱ्याने लिहिलं बुवा हा XYZ माणूस आला कुठल्या जातीचा, मग त्याच्यात लगेच त्यांना दाखले द्यायचे काय कुणबीचे, म्हणजे पोतीच्या पोत्या खोल्याच्या खोल्या पुरावे सापडले, हे म्हणतात खोल्याच्या खोल्या सापडले.
हो, ज्यांच्याकडे प्रचंड आहे त्यांना कशाला आरक्षण? गुणवत्ता तुमच्याकडे आहे, मेरिट आहे तुमच्याकडं, सगळ्या प्रत्येक समाजामध्ये आहे ना. आणि म्हणून आपल्या मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे सगळे आपण आहोत. परंतु ओबीसीच्याच आरक्षणात आम्हाला आरक्षण द्या असं जेव्हा जरांगे बोलायला लागला त्यावेळेस आम्ही त्याच्यातून अंग काढून घेतलं की आपला छोटा वर्ग जो आहे, सुतार समाजाचं एखादं घर असेल गावात, न्हावी समाज असेल, मी सगळ्या समाजाची नावं घेत नाही, छोटे छोटे वर्ग आहेत समाजामध्ये, त्यांची मुलं शिकतायत, त्यांची मुलं सुद्धा आता पुढे जायला लागलेत. ज्या महात्मा फुलेंनी या सगळ्या सामाजिक प्रश्नावर काम केलं, सावित्रीबाई फुलेंनी महिलांच्या पहिला सावित्रीनी शाळा काढली पुण्यात, म्हणून आज महिला शिकतायत, आज महिला कलेक्टर झाल्यात, शास्त्रज्ञ झाल्या, राष्ट्रपती झाल्या. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचं योगदान काही साधं आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली देशात, म्हणून भारताची आज प्रगती इतकी अवस्थेत आहे. आज जरांगेचा फोटो कोणाबरोबर लावतात हे? छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त मराठा समाज नाही सांभाळला, क्षत्रिय म्हणजे लढणारा, तो लढणारा ओबीसी मधला सुद्धा आहे. आणि महाराजांचा जीव वाचवणारा जीवामाला कोण आहे? महाराजांच्या सैन्याचा सेनापती कोण होता? आणि म्हणून छत्रपतींनी असं नाही शिकवला, तो छत्रपतींचा अपमान आहे. छत्रपती एका बाजूला आणि जरांगे एका बाजूला आज ही मंडळी लावतायत फोटो, तो छत्रपतींचा अपमान आहे. छत्रपतींबद्दल आम्हाला आदर आहे, हा शिवरायांबद्दल आदर आहे, डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आदर आहे, महात्मा फुले सावित्रीबद्दल आदर आहे. हे सगळे युगपुरुष होऊन गेले. हे कुठल्या जातीमध्ये बांधण्याच्या इतक्या छोटी माणसं ते नाही आहेत, परंतु आज सगळं चुकीच्या पद्धतीने सामाजिक रचना बिघडवण्याचं काम चालू आहे. हे म्हणतात यांना दंगली घडवायच्या आहेत, दंगली यांना घडवायच्या आहेत, त्यांनी दंगली केल्यात आणि ते दंगली केणारे बंगल्यांचे जाळपोळ करणाऱ्या माणसांचे ते म्हणतात गुन्हे मागे घ्या आणि सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्या. ते होणार नाही, तुम्हाला सांगतो, राज्य सरकार देऊ शकत नाही. आणि जरी राज्य सरकारने दिलं, अनेक हजारो याचिका तिथं दाखल होतील. कायदेशीर मार्गाचा आपण आधार घेऊ आणि कोर्टामधून यांचं खोट्या मार्गाने मिळवले. जरी आता सर्वेक्षण चालू आहे, 150 प्रश्न आहेत, कर्मचाऱ्यांपुढे प्रश्न पडलाय की प्रश्न विचारायचे कसे आणि उत्तरं घ्यायची कशी, भयानक आहे.
घाबरून घाबरून राहिले.
आणि याच्यात सुद्धा काही मंडळींनी सांगितलंय, स्लॅबचं घर असेल तरी सांगा स्लॅब नाहीये, पाचटाच आहे. जेसीबी असेल तर सांगू नका जेसीबी आमच्या घरचा, शौचालय सांगू नका, बाहेर जातो याला सांगतात कार्यकर्ते त्यांचे.
शौचालय नाही.
याच्या पुढे मजल गेली की स्त्रिया डोक्यावर पदर घेतात का नाही घेतात, याच्यापुढे स्त्रियांचा अपमान करण्याची मजल गेली की ज्या सावित्रीने स्त्रियांना प्रतिष्ठा दिली, म्हणून यांना चातुर्वर्ण पुन्हा आणायचं आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्यांना पुन्हा मनुस्मृती आणायची आणि चातुर्वर्ण आणायचं आहे. ब्राह्मण म्हणजे पूजा करणारा, तो सर्वश्रेष्ठ. क्षत्रिय म्हणजे लढणारा, वैश्य म्हणजे व्यापार करणारा. नुसता वाणी ब्राह्मण नाही, व्यापार आपली मंडळी करतायत, प्रत्येकाचा व्यवसाय छोटा मोठा. आणि शेवटचा वर्ग शूद्र. आज ओबीसीला त्यांनी शूद्रात घातलंय, तुम्हाला सांगतो. आपल्यातल्या बरेचशी मंडळींना शेती आहे, शेती करून कष्ट करतायत, पैसा मिळवतायत, ही प्रतिष्ठा यांना सहन होत नाही. कांदा तुम्हाला चालतो, तुम्हाला ते चालतं, दररोज साफसफाई वस्त्र आमच्या हातात आहे, ते तुम्हाला चालतं. अरे आमच्या ओबीसीने ठरवलं तुम्ही जाऊ शकत नाही. छोटा मोठा आमचा विश्वकर्मा आहे, छोटी मोठी हत्यारं बनवतो, दरवाजे बनवतो, तो तुम्हाला कामापुरता चालतो, पण त्याच्या ताटातलं हिसकून द्यायला तुम्हाला लाज वाटत नाही का? लोहार समाज आहे, वडारी समाज आहे, कष्ट करणारा, बेलदार समाज आहे, कष्ट करणारा, त्याचं काम तुम्हाला चालतं, कष्ट तुम्हाला चालतात. परीट समाज आहे, तुमचे कपडे कडक इस्त्री करायला ते चालतात, आरक्षणाला चालत नाही. धोबी समाज आहे, एक घर असेल घरामध्ये त्याला सुद्धा प्रतिष्ठा दिली पाहिजे, या मताचा मी आहे. आणि म्हणून तालुक्यात सगळी मोठाली गाव आहेत, राज्याचं राजकारण किंवा राज्याचं जे काय करायचं ते सगळे नेते मंडळी करतील, जिल्ह्याचं करतील, तालुक्यापुरतं संघटन आपल्याला मजबूत बांधायचं आहे. तुम्हाला सांगतो, मोठाली गाव, अकोला शहर 80% ओबीसी आहे, कोतुळ 80% ओबीसी आहेत बाळासाहेब, बरोबर ना सरपंच? समशेरपूर 95%, 95% समशेरपूर, राजूर जवळजवळ 100%. पेठाची गाव, सगळ्या पेठा आपल्या हातात आहेत, सगळ्या पेठा आपल्या हातात, आपण कोणाच्या विरुद्ध नाहीये रमेश, कोणाच्या विरुद्ध नाही आपण. अरे आपलं सगळं जर आपण जर बहिष्कार टाकला, टाकणार नाही आपण, आपण सगळे एकत्रित नांदतो, विचार करतो. मऊ झाल्यानंतर गाडगं लागतं, गाडगं त्याच्या जे होतं का मौत नाही, आपण तुम्ही ठरवलं नाही द्यायचं, काय करतील?
आणि म्हणून तुम्ही कोणाच्या नादी लागताय? आम्ही छोटे वर्ग आहेत, ओबीसी समाज आहे, आम्ही सगळे कष्ट करणारी माणसं आहोत. आमच्या अस्मितेला तुम्ही धक्का लावू नका. तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही सुद्धा न्यूनगंड मनात ठेवू नका. आपण कमी नाही, आपण लोकसंख्येने जरी कमी असलो तरी ताकद आपली प्रचंड मोठी आहे. आणि म्हणून तुमचा स्वाभिमान जागृत करायचं आम्ही आता वचन घेतलंय. आता आम्हाला कुठं संस्थांमध्ये काम, पाण्याच्या प्रश्नावर काम भरपूर झालं, आयुष्य गेलंय आमचं. नेतेगण घडवले, नेते टिकवले, दुसरे नेते आले, तिसरे आले, पक्षीय राजकारण बाजूला. आता इथून पुढं सुरेश शिंदे, इथून पुढं आता काम करायचं एकच ध्येय काय? ओबीसी.
जय ओबीसी, ओबीसी पर्व.
एकच पर्व. आणि म्हणून काही मंडळींनी इथं बरीचशी मंडळी नाव घेत नाही. गेली 2 महिन्यापासून तालुक्यामध्ये तुम्ही जागृती केली. भाऊसाहेब आमचे फार वर्षापूर्वी इच्छा होती, ते मला काय म्हणायचे, अरे मीनानाथ आपण कुठेतरी संघटन बांधलं पाहिजे, संघटन बांधलं पाहिजे. आणि मी त्यांना सांगायचा वेळ येईल म्हणलं, वेळ येईल. आमच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा भरपूर लोकांनी आतापर्यंत वापर करून घेतलाय प्रमोद. आमच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा भरपूर लोकांनी वापर करून घेतलाय. आता आम्ही कोणाचं हत्यार आणि आम्ही वापर होऊन देणार नाही. आम्ही इथून पुढे सर्वसामान्यांसाठी काम करणार. आणि वेळ यावं लागते, तुम्हाला सांगतो, आली वेळ. आणि नवनाथनी त्या दिवशी मला फोन केला, मी होतो रुंगडीला, काय तो म्हणे कॅनल सोडलंय पाणी, मला त्या नाद आहे थोडा पाण्याच्या प्रश्नाचा, ते पाणी उपाळ्या म्हणे रुंगडीला, तिकडच्या बाजूला आमच्या बाजूला पाणी सोडलं, कुंभेफळ तिकडं पाणी उपाळलं, तिकडे आम्ही फिरत होतो. उच्च स्तरीय पाणी मिळायला पाहिजे आंबळ धामणगावला. आम्ही 2 महिने काम करतोय, तिथं म्हणे इंदूर रुंगडीला पाणी उपाळलंय, तिकडे पाहायला गेलो. नवनाथ म्हणे आज अशी मिटिंग आहे मेहत्रे सरांच्या घरी, म्हणलं आलो. आणि विभागीय मिटिंग आला, पहिली मिटिंग समशेरपूर, दुसरी मिटिंग कोतुळ, उद्या लगेच राजूर. तुम्हाला सांगतो मी माझ्या पद्धतीने प्रोग्राम चेकआउट केलाय. उद्या राजूर तुम्ही घ्या संयोजक मंडळी. सध्या आपला कोणी नेता नाही आणि कोणी कार्यकर्ता नाही, सगळे कार्यकर्ते ऑल are equal, कोणी मोठा नाही कोणी बारीक नाही, कुणी कोणाला कमी समजू नका. साधा माणूस जरी असला ना तो स्वतःच्या ताकदीने आणि ज्ञानाने मोठा असतो. आपण 28 तारखेला कळस आणि सुगाव करू. वेळ वाटल्यास संध्याकाळी ठेवा, सकाळी ठेवा, कळस सुगाव एखादा गाव सकाळी ठेवा, एखादा संध्याकाळी ठेवा. 29 जानेवारीला माळीझाप, गुरवझाप आणि उंच खडक बुद्रुक, बरोबर.
30 तारखेला कुंभेफळ रेड नवनाथ, 30 तारखेला कुंभेफळ रेड जावई या तिकडं मामाच्या गावाला परदेशी. 31 तारखेला अकोले शहरामध्ये पदयात्रा काढायची नवनाथ आपल्याला. सकाळी पदयात्रा काढायची पायी, बाळासाहेब पायी पदयात्रा अकोले शहरामध्ये काढायची. आणि सगळा व्यापारी वर्ग, आपला ओबीसी समाज यांच्याकडं जसं त्या मंडळींनी काही कॉन्ट्रीब्युशन मागितली तसं आपणही स्वेच्छेने कोणी कॉन्ट्रीब्युशन देत असेल तर ती नाकारायची नाही. आणि कोणावर सट आहोत सर्वजण. आणि आपल्याकडं गुणवत्ता आहे, प्रत्येकाकडं आपल्याकडं गुणवत्ता आहे. आपले छोटे छोटे समाज आहेत, सामाजिक प्रश्नावर त्या त्या समाजाच्या आपल्या संघटना आहेत, परंतु एकूण जेवढं ओबीसी मध्ये घटक आहेत, किती आहेत सर ते?
357.
357 जाती ओबीसीच्या आहेत. ह्या एकत्रित आतापर्यंत महाराष्ट्रात दुर्दैवाने झाल्या नाहीत.